नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. एकदा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं एम एच यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे आपला पहिला दिवस, म्हणजे सकाळी काल आलो मी, म्हणजे आजचा पहिला दिवस आणि आजची पहिली आंघोळ. सकाळी आम्ही सर्वांनी लवकरात लवकर उठून, म्हणजे आज पाणी भरायचं होतं, काल नव्हतं म्हणून आज पाणी पाहिजे तेवढं आलेलं, भरून घेतलं. तर सकाळची अशी वेळ आहे, एकदम शांत. बरेच फटाके फुटतात गावी पण. सकाळी चार वाजताच फटाके चालू झाले फोडायला. आता थोडं आपण फेरफटका मारूया गावचं. तर अशा प्रकारे गावची सकाळ, नऊ वाजलेत आता सध्या, आणि आहे मी आता माझ्या घरी पाठीवरती. तर इथे पोरं फटाके फोडतात अजून. सकाळी चार वाजता फटाके चालू झालेत फोडायला, म्हणजे रात्रभर काही कुठे कुठे फुटत होते. तरी आपण येऊया जरा फेरफटका मारूया गावी. पोरं आहेत सर्व. हे बघा गावचा नजारा सकाळचं, मस्तपैकी सण आलेला आहे बाहेर. तर काय रे, काय करता हो? हा, किती फटाके फोडले सकाळी चार हजार वाजेपर्यंत? कोण फोडत होते फटाक्या? बरेच फटाके फोडले गावच्या ठिकाणी पण फटाके फोडतात एवढे. एक मस्त नजारा झालेला आहे. भात शेत बघा काय झालं भाताचं, मस्त आलं एकदम. तरी अजून इथे कापणी बरंच टाइम जाईल, उशीर होईल वाटतं, दिवाळीच्या नंतरच. अजून हिरवगारच आहे. कसं वाटलं? तुमचे कमेंट मला टाकून जरा कसं काय अजून त्याच्यामध्ये शिकता येईल, तर नक्कीच तुमचं सहकार्य असू द्या. आपण अजून पुढे व्हिडिओ काढूया, तेव्हा त्यावेळी बरंच काहीतरी शिकण्यात शिकायचं आहे. हे तर असंच आपलं बघूया, बोलो फिर फिरत असतो कोकणामध्ये, तर बोललो आपण काहीतरी व्हिडिओ बनवूया म्हणून व्हिडिओ चालू केल्या, बन ब्लॉग बनवायचे. आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर अशा आपल्या आपल्या भाटीवरती आलो आहे गावच्या घरी. हप्त्याभर सुट्टी आहे, तर अशा प्रकारे हे बघा हिरवगार मस्त एकदम जबरदस्त आलेलं आहे भात. कापणीला अजून उशीर होईल. संगमेश्वर साईडला कापणी चालू झाली आहे, साखरपा संगमेश्वर या साईडला. इथे दापोली मंडणगड या साईडला अजून वरच्यावर ठिकाणी ठीक आहे, ते चालू झाले. पण हे खालच्या ठिकाणी इथे बाजूला आपलं समुद्र आहे, समुद्र जवळ आहे असल्यामुळे इथे पावसाचं पाणी बरंच असतं आणि चढतीचे मासे पण इथेच पकडण्यात येतात. तर अशामुळे पाणी जास्त असल्यामुळे जरा उशिराच आहे. चला पुढे आपण आजच्या दिवसाचं काय असेल ते अजून बघूया.
वा, हे या विहिरीमध्ये पण फटाके फोडलेत रे. पाणी पूर्ण बारूदचा झालेला आहे खराब. बोरिंगला पाणी आहे काय? येते घरी येते तसं पण पाणी. हा एकदम हलकं हलकं झालेलं आहे, भरलं आहे पाणी मस्त. हे असं होळीचं मळा म्हणजे ते पूजा झालेली, मग गेल्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल. तशा ठिकाणी जरा जाऊया. काय करते मामी?
खरं खायला या.
हां थोडं नाही येतो. ही झाडं आंब्याची आता अजून एवढी राहिली आहेत ही.
हा हो, येत गेली अर्धी.
हां काल घेऊन गेले ना दापोलीला.
काम नेलं हो.
मस्त.
माणसं.
हम्म. वा, इकडे एकदम मस्त सोय करून ठेवली आहे मामाने. एक गोंड्याची झाडं लावलेत, गोंडे आलेत, त्यातले दोन आपण घेऊयात देवाजवळ आपल्या. आणि पिवळे घेऊया दोन. हे बघा दोन्ही घेतलेत, दोन आपले पिवळे घेऊया. चांगले चांगले आहेत हार बनवायला. आणि आपल्याला घ्यायचं होतं थोडं कढीपत्ता. मामी कढीपत्त्याचं झाड होतं तो कुठे आहे?
आ
हां इकडे. हे बघा, हा बघा मस्त कढीपत्त्याचं झाड आहे, त्यातलं थोडंसं आपण घेऊया.
आणा इकडे तो.
हे बघा एकदम हा हा मस्त वास सुटले डाळीमध्ये टाकायला. कढीपत्ता थोडंसं घेतलं आहे आणि दोन फुलं घेतले. कुठे आज दोरा?
आज इकडेच घरीच.
घरी ना? काय हो जाऊन आला देवळात?
हा, कुठे?
गर्दी होती काय?
मी नाही गेलो, मी खाली गेलो होतो.
महालक्ष्मी मंदिरात जाऊन आलात ना?
बाबू गेला होता.
अशा प्रकारची आपली सकाळ आहे. आणि थोडी फुलं घेतलेत, कढीपत्ता घेतले. तर आहे मी घरी जरा मग बघतो आता सकाळचं काय, आज संध्याकाळचं काय प्लॅन, जरा बाजार फेरफटका मारून येऊया.
संध्याकाळचं काय?
अशा प्रकारे सर्व फुलं बिलं आहेत इथे. आपले जास्वंदीची फुलं पाहिजे असतील ही थोडी काढून घेईन नंतर मग बालडीमध्ये टाकले ना मस्त सकाळपर्यंत हे होतील जास्वंदी.
हे बघा, हे काय आहे, ह्याला काय बोलतात, कुबड काय काय किती आलेत बघा घराच्या वरती, एकदम मस्त मोठे मोठे झालेत. ते घराला लावतात ना काय कोणाकोणाचं काय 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 करतात करणी बिरणी म्हणून तसे. आई बरं आहे ना? जितू येणार आहे का? नाही ना? ह्याला हे आत्ता घर बांधलेलं आहे बाजूचं आत्याचं, आणि हे भरतदाचं घर मस्त आपल्या घराच्या समोरच आहे, छान असं. ताई बरे आहेस ना? हे बघ, गेल्या वर्षीचं गेल्या टायमाला काम होतं त्या अशा प्रकारे हे घर बांधलं आहे. आणि याच घराच्या बाजूला हे आपलं नुसतं हे छोटंसं घर इकडे आहे, आणि हे समोर त्या आत्याचं घर. अशा प्रकारे आपल्या इथे मुक्काम आहे एक हप्त्यासाठी, आणि झाल्यावर निघायचं. तर घरी आलो. असं अशा प्रकारे आपलं एक हे केलेलं आहे घराचं. हम्म. तर जरा हे बघा, हे आमचं देऊळ आहे. सर्वात प्रथम श्री शिमरादेवी प्रसन्न हे आमची कुलदेवता. त्यानंतर कड्यावरचा गणपती, स्वयंभू श्री गणेश देवस्थान वजिरा, ग बोरिवलीच्या आपले गणपती त्यांचेही आम्ही इथे हे करतो, कारण का बोरिवलीमध्ये राहतो आम्ही आणि खूप असं तिथे गणपतीचं खूप हे आहे, मस्त छान आहे असल्यामुळे. आणि आपलं छोटं हे पंढरपूरचे गणपती, श्रीकृष्ण महालक्ष्मी आणि आपले साईनाथ साईबाबा, अशा प्रकारे आपलं हे छोटंसं गावचं मंदिर हे केलेलं आहे. चला फुलं बिलं जरा आलो आहे तर आपलं फुलं ठेवून घेऊया. आ
हे बांधायला लागेल काय रस्सी?
रशी वा, महाराजांचा किल्ला एकदम. किती दिवस लागले याला?
ह्याला ए, दोन दिवस.
काय काय लावलं वापरलंय?
ह्याला चुना आणि चुना आणि काळा कलर वापरलेला.
चुना आणि कला काला कलर माती,
दगडी विटा.
हम्म, दगडी विटा. मग आता हे किती दिवस असणार आहे? ह्याचं महत्त्व महत्त्व सांग मला. दिवाळीमध्ये दिवाळीनिमित्त बनवतात ना, याचं महत्त्व सांग. हरवर्षी बनवतात ना, मग का बांधलं जातं? हा का, बरे आहेस ना?
हो, तू बरं आहेस ना?
हो, मजेत मजेत.
बरे आहे ना?
हो. हां अक्का, माहिती आहे तुला दिवाळीनिमित्त का बांधलं जातं हे गड?
काय माहिती, काय माहिती दिवाळी
तुम्हाला जर माहिती असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा की हे दिवाळी बांध हरवर्षी म्हणजे हर गावात घराघराच्या इथे असतं ते बांधतात, त्यावेळी त्या कशासाठी बांधतात ते जरा कमेंट करून नक्की सांगा.
शिवाजी महाराजांचं काय हे असेल.
प्रत्येक घरात आपण जातो ना त्यावेळी महाराजांचं गड किल्ले असे आपल्याला बांधलेले दिसतात आणि तो उत्सव असतो, खूप छान असतं. लहान मुलांनी आणि या लोकांनी खूप मेहनत करून असे गड किल्ले उभे केलेत की एक स्वराज्य आपला कसा होता आणि स्वराज्याचे राजा हे कसे होते ते दाखवण्याचं काम या आपल्या लहान मुलांना खूपच शुभेच्छा देतो मी. खूप छान बांधलेलं आहे हे. तोप पण बांधलेले आहेत, तोप छोटे छोटे तोप बांधले केलेले आहेत महाराजांचे. आणि असे हा एकच नाही, अजून अजून एक किल्ला आहे तिथे आपण पुढे येऊ. पुढे बाकी आता लहान पोरींनी बांधलेला किल्ला आहे. बरे आहेत ना?
हो, मी बरी आहे. तुम्ही बरे आहेत?
हो हो बरं आहे. इथे आता एक अजून एक किल्ला आहे. हे असं अशा प्रकारचं एक छोटंसं महाराजांचं एक या या किल्ल्याचं त्या किल्ल्याचं नाव काय होतं?
प्रतापगड.
तू प्रतापगड बांधला होता ना? आणि या किल्ल्याचं नाव काय?
सुवर्णदुर्ग किल्ला.
सुवर्णदुर्ग किल्ला. हा अच्छा. बारकी कुठे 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 ते बांधले? हां ये इकडे इकडे. हे बघा. या नाव काय तुझं?
शुभ्रा.
जोरात बोल.
शुभ्रा.
शुभ्रा. क कधी बांधलंस हे?
हा.
काल.
काल बांधलं. अशा प्रकारे आपल्या गावातल्या ज्या काही लहान पोरं आहेत सर्व आपल्या एकेका घरामध्ये असं उत्सव एक सा साजरा करतात. महाराजांना एक छत्रपती शिवाजी महाराजांना एक वंदन करून. अजून प्रत्येक अजून बरेच असतील ना केळशीमध्ये?
हम्म, भरपूर आहे.
खूप छान बनवलं आहे हां बाळा तुझं. अजून बघायला भेटतील तुम्हाला. आपण पुढे अजून प्रयत्न करू कुठे कुठे बांधलेत ते. वरती बरेच आहेत मग तिकडे असतील ना. चला आपण नंतर अजून बघू.
हे बघा, या गडाचं नाव काय माहिती आहे? प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे आपली गोसावी बाट श्री महापुरुष मंदिर आपलं पाटीवरचं. आणि आपलं हा जातो केळशी बाजाराला, हा जातो आतगावला आणि हा उत्तंबर आडे म्हणजे दापोली साईडला जायचं असेल ते हा रस्ता. आणि हा खाली जातो तो आपलं घर इथून. बाकी रिक्षा बिक्षा इथून असतात आणि एस टी पकडायचं असेल तर बाजारात. काय मग बडी, बरं आहेस ना? एकदम. काल आलो सकाळी. आणि मोनिका इथे आपल्याला चांगल्या जेवणाची सोय आहे. दादा मध्ये आता सर्व बरेच जण आली होती इथे जेवायला. हां, अवी दादा आला होता, सतीश दादा होता, हां निखिल पण आला होता. हो, बघितले व्हिडिओ त्यांच्या मी. बाकी ठीक ना?
हो, ठीक चाललंय.
दिवाळी आहे बोलो, आलो चार पाच दिवस जरा फेरफटका मारूया गावी.
बिकट बघा.
मन्या कुठे आहे?
म्हणे हा मच्छी मार्केटला गेला.
बरं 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 आलो मग बोललो जरा.
मजा केली पण त्यांनी.
जरा बाजारात जातोय.
या या बाजारात जाऊन.
हं. अं, थोडीशी आपली काय खरेदी आहे.
हां, आज घर आता घराची जरा सुट्टी असेल ना? घर बांधायचे सर्व.
आज सुट्टी, आता एक अं, भावलीचं आपली सुट्टी आहे.
बरं आहे बरं आहे, ये जाऊन.
हा, थोडं एक बस थोडं आता सुट्टी मग.
आहे ना चार पाच दिवस अजून? बरं हो. ही आपली कुठली केळशी, दापोली केळशी. एकदम सुसाट गेली. हा, छोटा रस्ता आहे पण कशा गाडी. चला जरा गाडी काढूया आणि के दापोलीत जाऊन येऊया. हे सकाळचं वातावरण मस्त.
अशा प्रकारे आहेत का कुठे केली?
हा, इथे जरा का चांगलं वाटतं, इथे आहे.
हे बघा, आता बघूया. शनिवारी निघायचं ना आपल्याला, रविवारी, तर बोललो थोडं केली बिली भेटली तर एक घेऊन जाऊया. कशा आहेत ना एकदा हे विहीर आता बांधलेली आम्ही, ह्याला ह्याची व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल, फुल एकदम मस्त भरलेली आहे, मजा येते पण. चला एक आपल्या इथे एक इथे घर पण झाल्याच्या नंतर एक सुंदर असं वातावरण होईल, कारण का गावासारखं घर इथे बांधायला गेलं तर इथे खूप भरणी करावं लागेल आणि एक नंबर होईल म्हणजे. आणि इथे बाजूलाच गेल्यावर आपलं पाच मिनटाच्या अंतरावर समुद्र आहे. कसं वाटलं मग? व्हिडिओ आवडले तर नक्कीच आपले कमेंट शेअर करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओ काढायला अजून चांगल्या चांगल्या मला पण बरं वाटेल.
तीन भाग केले का?
हे बघा, हे झाले, तो पहिला, दुसरा, तो तिसरा, असं हे केले. चला आता पुढे आपण समुद्रावर जाऊया, समुद्रावरती नंतर घरी. हे बघा, हे मामाचं घर आणि आपले असं आहे बडबेवाडी, हे आगरेवाडी नाही गोटल पूर्ण, आणि हे आगरे.
तर आत्ता आम्ही आलो समुद्रावरती, आपली गाडी कॉलिस आणि कासवांचे संरक्षण म्हणजे इथे कासवांची अंडी येतात, तुम्ही बघू शकता. आता सध्या तरी बांधले नाही, तर पावसाळा संपल्यावरती या ठिकाणी परत चालू होईल ते बांधायचं. हे सर्व कासवांसाठी संरक्षणासाठी ती जागा ठेवली आहे. आणि दोन मिनटाच्या अंतरावर, म्हणजे गाडीने आलो तर आपल्याला दोन मिनटं लागतात समुद्रावरती इथून मामाच्या इथून, आणि आपल्या घरातून पाच मिनटं लागतात. तर अशा ठिकाणी हे आपलं केळशी बीच. हे आता कुठेतरी झाडं परत वाढली आहेत. वादलामध्ये पूर्ण झाडाची वाट लागली होती, नासाडी झाली होती. तर या साईडचे जरी चांगले आहेत तरी या साईडचे एकदम परिस्थिती तशीच आहेत, झाडं अजून काय आली नाहीत. पण एक तो व्हिडिओ आहे, एक फोटो असेल तर मी नक्की शेअर करेल पहिल्याचा. खूप छान होतं, सुंदर असायचं, कारण का वारा असायचा तो केळशीमध्ये खूप जोरात असायचा, तो अडवायचा, तो संरक्षण करायचं मग एक भिंतीसारखं. ती सुरूची झाडं आता आपल्यामध्ये राहिली नाहीत, तरी परत छोटे छोटे लावलेत, पण उशीर होईल, एखादी बरंच वेळ जाईल. आणि या डोंगराच्या पाठी आहे तो समजा तिथे साखरी लागतं, त्याच्यानंतर तिथे वेलास गाव लागतो. हरिहरेश्वरला पण जाण्यासाठी बानकोट जेटी आहे तिकडून, इथून जवळच आहेत. म्हणजे असं बघायला गेलं तर बरेच प्रवास करू शकतो आपण, फिरण्यासारखं बरंच आहे, पर्यटक बरेच असतात इथे, लॉज हॉटेल बरेच जण बा बांधलेले आहेत. आणि असं आपला समुद्रकिनारा आहे. पोरं संध्याकाळी येतात क्रिकेट खेळायला. आम्ही तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल पहिला, बरेच असे आहेत बघा. आता बोटी पण लागल्या आहेत मस्त एकदम, कारण का दिवाळीचा सण आहे तर सर्व आपल्या आपल्या जवळपास, कुठे लांब गेले नाहीत. स्वच्छ समुद्र आपलं. या साईडला मस्त सुरूची झाडं बघा, अशी पूर्ण एकदम भक्कम भरलेलं वाटायचं ना, तर किती मस्त वाटायचं ते. आता सध्या जरा असं झालेलं आहे की तेवढं फील येत नाही. म्हणजे कोकण म्हणजे बघायला गेलं तर या साईडची झाडं जरा वाढली ना तर मस्त वाटतं एकदम. चला फिरूया. आणि आता ह्याच्यानंतर आपला प्रवास होईल घरी. मग झालं, मग दुपारचं जेवायचं, झोपायचं. आपण नंतर दुसऱ्या काय आज फिश टँक मच्छी आपल्या आपला केळशी समुद्रकिनारा घराच्या अंतरा पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे आपला. हे बघू शकता एकदम स्वच्छ किनारा आहे.
इथे काही बोट्या लागल्यात, बोट आहेत, मच्छीमार, कोली बांधव आणि आपलं ते खडप, तिथे पण आपल्याला फेरफटका मारायचा आहे. लवकरच जाऊया. हे बघा, एवढा मस्त स्वच्छ समुद्र किनारा आहे केळशी. आणि गाडी आपली तिथे लावली आहे, कारण का वरती तिथे समुद्रावरती आतमध्ये आणू शकत नाही. हे वाळू आहे ना, तिथे कधी अडकली तर प्रॉब्लेम होईल. हे असे सुरूचे झाड आहेत. वादळात त्या सुरूच्या झाडाची खूप नुकसान झाले आहे. बघूया आता पुढे. चला भेटू. चला, कसं वाटलं समुद्र किनारा? हे आमची पाचवी कॉलिस गाडी अजूनपर्यंत कंडिशनमध्ये आहे. अठ्ठावीसची पासिंग आहे. कोकणामध्ये आल्याच्यानंतर कॉलेज गाडी म्हणजे आपल्या अर्धा जीवच आहे. अशा प्रकारे जेवणाचं पण आम्ही आणतो ना, ते इथेच बनवतो. जेवण बिवण आणल्यावर काय ते सर्व चूल बिल लावायचे, मस्त बनवायचं, पार्टी करायची. हे असं वातावरण आहे गावचं. आठवण असते मे महिन्यामध्ये आल्यावरती पंधरा वीस दिवस राहायला. एक हप्त्याची सुट्टी आहे. चला आता निघूया घरी जाऊया, आई पण वाट बघत असेल. आणि आपली ही गाडी इथे झाडाखाली पार्किंग केली आहे मस्तपैकी. तर आता कुठे जायचं नाही, घरी आहे आज संध्याकाळपर्यंत. आता ही उद्यापर्यंत हलणार नाही गाडी. बाकी आपल्या काही बाजार बिजार जवळ आहे. तर अशा प्रकारे आपलं हा प्रवास चालू असतो कोकणातला. हे बघा, रात्री तुम्ही बघाल ना, हा झाड एका लहान मुलाला घेऊन असं असं चित्र असतं. ते तुम्हाला मी कदाचित संध्याकाळी जेव्हा काढेन व्हिडिओ या फोटो, तर ह्याच्यामध्ये ॲड करेन. खूप अशी इंटरेस्टिंग माहिती आहे या झाडाची. तर अशा प्रकारे आपण आपल्या घराच्या इथे पोहोचलो आहे. हे बघा, पाठीमागून तुम्ही बघू शकता, हे कौलारू हे जे झाड आहेत बांबूचे, तिथेच आपल्या बाजूला घर आहे.
अशी आपल्या घराची भाटीवरचं घर. खूप दोन हजार सतरामध्ये च्या साली तो घर मी घेतला होता. आपलं मूळ गाव आहे संगमेश्वरला. हे आईचं मामाचं घर, आईचं माहेर, तिकडे आपण गेलेलो मामाकडे. आणि पहिलं आपण इथे गाड्या लावायचो आपल्या, पण जरा पाण्याचं अजून चिखल आहे त्याच्यामुळे थोडं गाडी तिथे नाही करता येत. मग अशा प्रकारे आपण आपली गाडी तिथे पार्किंग केली, तुम्ही बघू शकता. तर तिकडून इथे यायचं अंतर म्हणजे असं असं एवढं जास्त लांब नाही, आपण आलो आपल्या इथे. अशा प्रकारे आपलं भाटीवरचं हे आता दादाचं घर झालं. दादा घर काम चालू आहे ना, म्हणजे आता काय घराची पू पूजा मला वाटतं मे महिन्यात घेणार आहेत, नोव्हेंबरला. अच्छा, म्हणजे पुढच्या महिन्यात सत्तावीस नोव्हेंबरला. वा, तर छान बांधलं आहे. ते अशा प्रकारे तुम्ही गेल्या व्हिडिओत बघितलं असेल तर हे असं घराचं काम चालू होतं. आता झालं आहे, म्हणजे नोव्हेंबरमध्ये सत्तावीस तारखेला घरभरणी आहे. तर हे आपल्या घराला आलो. हे आपलं घर तुम्ही बघितलं आहे. असे मॅट लावलेत, म्हणजे एकदम गावसारखं ठेवलेलं आहे. इथे आपलं मस्त विश्रांती करायला एक सारवून घेतलं आहे. इथेच आम्ही विश्रांती करतो, गाद्या बिद्या टाकतो, चटई बिट्या टाकून. इथे पंखा लावलेला तो आता सध्या घरी कोण नसल्यामुळे आम्ही आतमध्ये हे करतो, म्हणजे खुर्च्या लावल्यात. तर असं आपलं घर आहे. कसं वाटलं कमेंट करून सांगा नक्कीच. तर हे व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला एन्जॉय, हॅपी दिवाळी. मस्तपैकी दिवाळी साजरी करा. पुढच्या व्हिडिओ नीट पूर्णपणे बघा. आवडले तर नक्कीच लाईक आणि तुमचे कमेंट असू द्या आपल्या ह्याच्यावरती, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया.